रोजच्या सारखी मित्रांनो सकाळची आज सुरुवात झाली आहे, ते पण एवढी गोड सुरुवात झाली आहे ना. इकडे बघा, तुम्हाला दिसत असेल मी गोड का म्हणतोय, कारण की इकडे अनुष्का सकाळ सकाळी पूजा करत बसलेली आहे बघा. हे बघा, इकडे देवपूजा चालू आहे हिची. आणि आमचं पिल्लू पण इकडे उठलेलं आहे बघा. हे बघा, सकाळ सकाळी उठल्या उठल्या पाणी पित आहे. ब्रश केलाय ना? हां, तेच म्हटलं.
बदाम खाऊन बसली ती.
बदाम खाल्ले तिने आता. तर इकडे बघा मित्रांनो, सकाळ सकाळी अनुष्काची देवपूजा झालेली आहे. फुलं हां
आणलेत ना. फुलं पण आणले, फुलं पण आणले तर.
चला तर आता पहिलं तर चहा करा. आता नाश्ता करायची काही इच्छा नाही आहे सकाळ सकाळी. आज रोज सकाळ सकाळी जेवण होतं आमचं. आज अनुष्काने इकडे बघा सकाळ सकाळी काहीच बनवलेलं नाही वाटलं आहे का नाही?
आज नाही, आज पूजा केली, डायरेक्ट पूजेला बसले. आता ही का बनवायच लागले. आता झाली पूजा माझी. पूजा झाली की यांना काहीतरी चाय वगैरे बनवून देते, नाश्ता म्हणलं तर नाश्ता बनवून देते. आज पहिल्यांदा पूजा करून घेतली.
ठीक. आज हो जरा, नाही तर अगोदर स्वयंपाक असतो, कारण आज सुट्टी आहे, संडे आहे आज. चिवला शाळेला सुट्टी असल्यामुळं हां अगोदर चिवचा स्वयंपाक बनवूनच द्यावा लागतो तिला.
नाही तर स्वयंपाकाच्या ह्याला लागायचं.
तर चला, तुझं एवढं पूजा आवरल्यानंतर मला चहा वगैरे करून दे.
त्यामुळे पूजा माझी.
असलं भयानक आभाळ आलं मित्रांनो आमच्याकडं. हे बघा इकडं पावसाची तयारी चालू झाली आहे. अनुष्का इथं हातरत बसलेली आहे. आणि हे जर आभाळ जर आलं ना मित्रांनो, खोट नाही सांगत, आमचं टाकरवूनच वाहून जाईल.
हो हो, इतकं येणार आहे, इतकं येणार आहे वाटतं,
कसलं आलंय बघ ना ते. हे बघा वातावरण, हे बघा तुम्हाला दिसतंय कसलं वातावरण झालेलं आहे. हे बघा भयानक असं वातावरण झालेलं आहे बघा. काय म्हणलीस?
इतकं येणार आहे का म्हणलं?
कसलं झालंय बघ ना, काळं निळं सगळं.
एका टायमाला वाऱ्याने गेलं निघून तर, <coughs> वाऱ्याने गेलं निघून तर.
काय भरोसा सांगता येत ना मित्रांनो, एवढं भयानक झालंय. दुपारचे 2 वाजलेत आणि इकडे बघा, पप्पाला फोन केला, पप्पा म्हणले पाऊस चालू आहे, थांबलेले तिकडे माजलगावला.
मामा तिकडं काय बघा ना, माझं बाबा
हा पाऊस चालू आहे म्हणले तिकडे, 1.5-2 तास झालं. चला आवर लवकर, घे आवरतं पटकन.
गाडी इकडे लावा ना तुमची.
राहू जागा राहू, झाला चालू पाऊस. चला.
वरती तवा लावलं कसं
हा लावलंय मी, लावलंय, वरती गेलो आता. चल
आलं ना,
चल. सुटलं बघा वारण ते, आता झाला पाऊस चालू. काय करायलीस?
जा का जा की
चल लवकर चल मध्ये. आज वातावरण लय बिघडलंय, पण काही म्हणतो असला भयानक पाऊस येणार आहे मित्रांनो, लय मजा लय.
बाय हवा
आणि हे झाड बघा कसलं वाढलंय आमचं, दिसतंय का तुम्हाला? <laughs> हा काळं निळं झालंय सगळं, लय डेंजर पाऊस येईल.
आलं ना, काळा भंगार सारखं
तरी काय अडचण नाही, फक्त आवरून घे तुझं तुझं, झाकून ठेव सगळं.
मग सगळं आवड.
कारण की मित्रांनो खूप दिवसानंतर पाऊस इकडे चालू झालेला आहे बघा. आता सध्या ठेंब चालू झाले, इतकं आभाळ दिसतंय, काळं झालेलं आहे सगळं का सगळीकडनं. अचानकच वातावरण बिघडलंय बघा, अचानकच.
आबाळ आबाळ असं सकाळ.
हा पण एवढं नव्हतं ना. कुठं चालली तू वरती?
वरचं लावलंय का बघते ना.
लावलंय मी, मीच लावलंय बाई, राहू दे.
खरं
हा ये ना खाली, कशाला चालली आता वरी?
मी बघायले वर जाऊन कसं वाटतंय.
मग मला बी वर यावं लागेल. चला चल. हा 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 हे बघा दिसतंय तुम्हाला? ऐक चल लेकरा खाली म्हशे इकडे वरती येऊन बसलीस, कसलं भारी वाटतंय.